हुपरी येथे मुलाने केला किरकोळ कारणावरून बापाचा खून. हुपरी गंगानगर येथील अप्पासो कृष्णा नुल्ले वय सत्तर यांच्या घरातील म्हशीचं रेडकू बांधण्याच्या कारणावरून त्यांचा मुलगा अनिल अप्पासो नुल्ले वय पंचेचाळीस यांच्यात वाद झाला. अनिल हा दारूच्या व्यसनात असल्यानं त्या नशेमध्ये त्याने आपले वडील अप्पासो नुल्ले यांच्या डोक्यात, पाठीत व पायावर लोखंडी पाईप व लाकडी दांडक्यानं मारहाण केली व सोडवण्यास गेलेल्यांना पण डोक्यात इजा करून ठार मारण्याची धमकी दिली. त्यात अप्पासो यांचा जागीच मृत्यू झाला. यामध्ये आरोपी अनिल यांना कलम तीनशे चाळीस भारतीय दंडसंहिता एकशे तीन ऑब्लिक एक, तीनशे एक्कावन्न, तीन ऑब्लिक तीनशे बावन्न प्रमाणे गुन्हा दाखल झाला असून आरोपीला पोलिसांनी अटक केली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक सरगर पोलीस कोळफे करत आहेत. सदर आरोपी हा पहिल्या बायकोच्या प्रकरणामध्ये जामिनावर होता. त्याच्यावर पहिला गुन्हा दाखल आहे.